Resonantia verbi in cordibus nostris clamat. Christus lux aeterna est, in omni corde resonat.
ख्रिस्तातील बंधू आणि भगिनींनो, आज आपण जागतिक मिशन रविवार साजरा करतो, आपल्या श्रद्धेच्या हृदयाचे ठोके पुन्हा सुरू करण्याचे आमंत्रण देतो, ख्रिस्ताला सर्व राष्ट्रांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन. परंतु आपण प्रामाणिकपणे स्वतःला विचारले पाहिजे, आपल्या आत सुवार्तिकतेचा अग्नी शांत झाला आहे का? आपल्याला अजूनही सुवार्तेच्या आशेची नितांत गरज असलेल्या जगाची हाक ऐकू येते का, की आपण आपल्या आराम क्षेत्रात आहोत? येशू आपल्याला आज्ञा देतो, जा आणि सर्व राष्ट्रांना शिष्य बनवा. हे निर्देश किंवा पर्यायी कर्तव्य नाही, ते आपण ख्रिस्ती म्हणून कोण आहोत याचे सार आहे. ख्रिस्तावर विश्वास ठेवणे म्हणजे त्याने पाठवले पाहिजे निराशा असताना घोषणा करणे, सेवा करणे, आशा आणणे. निर्गम पुस्तकातील आपल्या पहिल्या वाचनात आपण मोशेला टेकडीवर प्रार्थनेत हात वर करून उभा असल्याचे पाहतो, जेव्हा इस्रायल अमालेकी लोकांशी लढत होते. मोशेने प्रार्थनेत हात वर केले आणि इस्रायलचा विजय झाला, परंतु जेव्हा तो थकला तेव्हा अहरोन आणि हूर सूर्यास्तापर्यंत हात वर करून त्याच्याजवळ उभे होते. मिशनची किती शक्तिशाली प्रतिमा आहे! हे आपल्याला दाखवते की मिशनसाठी प्रार्थनेत चिकाटी आणि समुदायाची ताकद आवश्यक असते. कोणताही मिशनरी एकटा उभा राहत नाही. अहरोन आणि हूर प्रमाणे आपल्या प्रार्थना, प्रोत्साहन आणि एकता याद्वारे सुवार्ता सांगणाऱ्यांना पाठिंबा देण्याचे आवाहन आपल्याला केले आहे. आजच्या शुभवर्तमानात येशू आपल्याला एका चिकाटीच्या विधवेबद्दल सांगतो, जिने कधीही अन्याय न्यायाधीशाकडून न्याय मिळवणे थांबवले नाही. तिच्या विश्वासाची परीक्षा झाली, पण तिने कधीही आशा सोडली नाही. येशूने एक प्रश्न उपस्थित केला आहे जो सर्व युगांना छेद देत आहे, जेव्हा मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास मिळेल का? जगभरातील मिशनरींना त्रास, छळ आणि उदासीनतेचा सामना करावा लागतो, तरीही ते देवाच्या वचनावर विश्वास ठेवून या विधवेच्या विश्वासात टिकून राहतात. हाच प्रश्न आपल्याला विचारतो, प्रभू आपल्यामध्ये असा विश्वास शोधेल जो टिकून राहील आणि मरण्यास नकार देणारी आशा असेल का? पण हे एक कठोर सत्य आहे, कधीकधी चर्च सुवार्तेचे धाडसी केंद्र नसून खूप आरामदायी आणि खूप सुरक्षित क्लब बनू शकते. आपली संस्कृती खात्रीपेक्षा सांत्वनाला महत्त्व देते, सापेक्षतावाद सत्याला अस्पष्ट करते, उदासीनता विश्वासाला बाजूला ढकलते. तथापि ख्रिस्त आपल्याला सांत्वनापासून धैर्य आणि नियमित मिशनकडे जाण्यास सांगतो. प्रत्येक बाप्तिस्मा घेतलेला ख्रिश्चन मिशनरी आहे.
हे आवाहन याजक किंवा पवित्र व्यक्तींपुरते मर्यादित नाही, हे ख्रिस्ताचे नाव धारण करणाऱ्या सर्वांचे आवाहन आहे. अलीकडेच कोची येथे पल्लुरुथी येथील सेंट रीटा स्कूल एका विद्यार्थ्याच्या हिजाब घालण्याच्या अधिकारावरून झालेल्या वादानंतर बंद करावे लागले. या घटनेमुळे धोरण आणि धार्मिक स्वातंत्र्य यांच्यात निदर्शने आणि तणाव निर्माण झाला आहे. या घटनेमुळे आपल्याला हे विचारण्याचे आव्हान आहे, आपण बचावात्मक किल्ले बनत आहोत की संवादासाठी दरवाजे उघडत आहोत? येशूने त्याच्या शिष्यांना सापासारखे शहाणे आणि कबुतरासारखे निष्पाप राहण्यास सांगितले. आपण पादरी दया दाखवताना विभाजनाऐवजी समजूतदारपणा शोधत आपल्या विश्वासांना कायम ठेवले पाहिजे. जेव्हा शाळा किंवा संस्था ओळखीसाठी रणांगण बनतात, तेव्हा पवित्र जागा किल्ल्यात बदलण्याची शक्यता जास्त असते. तथापि येशू आपल्याला शहाणपणा आणि सौम्यतेकडे बोलावतो, संघर्ष करणाऱ्यांच्या हृदयाचे ऐकताना सत्याला धरून राहणे. पादरी दया म्हणजे प्रथम ऐकणे, विद्यार्थ्याच्या प्रतिष्ठेकडे, कुटुंबाच्या अभिव्यक्तीच्या इच्छेकडे आणि आपल्या मुस्लिम शेजाऱ्यांच्या बहिष्काराच्या भीतीकडे. असे केल्याने आपण संघर्षाचे रूपांतर सामंजस्यात करू शकतो. दर गुड फ्रायडेला चर्च त्यांच्या श्रद्धेसाठी दुःख सहन करणाऱ्या सर्वांसाठी प्रार्थना करते, ख्रिश्चन, मुस्लिम, यहुदी आणि सर्व विश्वासणारे. जर आपण क्रूसाच्या पायथ्याशी उभे राहून प्रत्येक जखमी आत्म्यासाठी प्रार्थना करत असू, तर आपल्यामध्ये असा क्षण येतो तेव्हा आपण आपले हृदय कसे बंद करू शकतो? आपला विश्वास आपल्याला ऐकण्यास, बरे करण्यास, सोबत करण्यास आणि सत्यात रुजलेल्या शांतीचा शोध घेण्यास आवाहन करतो. शतकांपूर्वी असिसीच्या संत फ्रान्सिसने आपल्याला अशा धैर्याचे आणि दयेचे जिवंत उदाहरण दिले. पाचव्या धर्मयुद्धादरम्यान त्याने इजिप्तच्या सुलतान अल्कामिलला भेटण्यासाठी युद्धाच्या रेषा ओलांडल्या. फ्रान्सिसने आपल्या श्रद्धेशी तडजोड केली नाही, तरीही तो नम्रतेने आणि प्रेमाने सुलतानकडे गेला. त्या भेटीत दोन दृढनिश्चयी पुरुष भावंड म्हणून भेटले. फ्रान्सिसने दाखवून दिले की खरा मिशनरी साक्षीदार अढळ श्रद्धेला खोल आदराने जोडतो, सत्याचा त्याग न करता पूल बांधण्याचे आमंत्रण. भारतातील आपला स्वतःचा इतिहास असाच पुरावा देतो. त्याच्या मोकळ्या मनासाठी ओळखल्या जाणाऱ्या सम्राट अकबरने जेसुईट मिशनऱ्यांना फतेहपूर सिक्री येथील त्याच्या राजवाड्यात आमंत्रित केले. अटोनियो डी मोन्सेरेट, रोडोल्फो अक्वाविवा आणि फ्रान्सिस्को अक्वाविवा हे धर्मगुरू हिंदू विद्वान, मुस्लिम धर्मशास्त्रज्ञ, जैन आणि झोरोस्ट्रियन यांच्याशी संवाद साधत होते.
त्यांनी शुभवर्तमानांचे फारसीमध्ये भाषांतर केले, ख्रिश्चन कला आणि उपासना सामायिक केली आणि हे दाखवून दिले की विश्वास आणि संवाद हे शत्रू नाही. जरी ते अखेर घरी परतले तरी त्यांच्या मिशनने एका राजदरबाराचे रूपांतर अशा ठिकाणी केले जिथे प्रकाश आणि सत्य एकत्र येऊ शकते. ते आपल्याला आठवण करून देतात की वर्गखोल्यांपासून ते बैठकीच्या खोल्यांपर्यंत प्रत्येक मंच ख्रिस्ताचा प्रकाश चमकणारा एक ठिकाण बनू शकतो. आपले मिशनरी कार्य जगण्यासाठी आपण प्रार्थना आणि निर्मितीने सुरुवात केली पाहिजे. कबुलीजबाबात ख्रिस्ताचा चेहरा शोधा. कबुलीजबाबात त्याची दयेचा अनुभव घ्या. फ्रान्सिस झेवियर, लिटिल फ्लॉवर आणि कलकत्याच्या टेरेसा सारख्या मिशनरी संतांच्या उदाहरणाद्वारे शास्त्राला तुमच्या हृदयाला आकार देऊ द्या. मग तुमची प्रार्थना कृतीत उतरू द्या. आफ्रिकेसाठी हिरवा, आशियासाठी पिवळा, अमेरिकेसाठी लाल, ओशनियासाठी निळा, युरोपसाठी पांढरा. वर्ल्ड मिशन रोझरीचे पठण करा. चर्चचे हृदय संपूर्ण जगासाठी धडधडते याची आठवण करून द्या. मिशन संडे कलेक्शनला पाठिंबा द्या, जे एक हजाराहून अधिक मिशन प्रदेशांना समर्थन देते. प्रार्थना करण्यासाठी, विश्वास सामायिक करण्यासाठी आणि परदेशी समुदायांपर्यंत पोहोचण्यासाठी पॅरिश मिशन गट तयार करा. तुमच्या स्वतःच्या घरात दररोज विचारा, आज आपल्या आजूबाजूला कोणाला सुवार्तेची गरज आहे? येशू म्हणाला, पीक भरपूर आहे, परंतु कामकरी कमी आहे. म्हणून कापणीच्या प्रभूला त्याच्या शेतात मजूर पाठवण्यासाठी प्रार्थना करा. जगाला अधिक कार्यक्रमांची आवश्यकता नाही, त्याला साक्षीदारांची आवश्यकता आहे. देव आपल्याला परिपूर्ण आहे म्हणून नाही, तर आपण जाण्यास तयार आहोत म्हणून बोलावतो. संत जॉन पॉल टू ने आपल्याला आठवण करून दिली, आम्हाला ख्रिस्ताला सार्वजनिक जीवनाच्या क्षेत्रात आणण्यासाठी बोलावले आहे. संत पौलाने तीमथ्याला आग्रह केला, वचनाचा प्रचार करा, सोयीस्कर असो वा गैरसोयीचे असो. आपला विचलित होण्याचा आणि संशयाचा काळ लाजाळूपणासाठी नाही तर निष्ठेसाठी, सांत्वनासाठी नाही तर धैर्यासाठी बोलावतो. आज आपण आपल्या बाप्तिस्म्याच्या वचनांचे नूतनीकरण करत असताना आपण आपल्या मिशनरी व्यवसायाचे नूतनीकरण देखील करूया. आशा म्हणजे आशावाद नाही, ती अशी श्रद्धा आहे की देवाचा प्रकाश कोणत्याही अंधारात प्रवेश करू शकतो. ती आशा तुमच्या कुटुंबात, तुमच्या कामाच्या ठिकाणी, तुमच्या परिसरात आणि तुमच्या जगात चमकू दे. सुवार्तिकतेचा तारा व्हर्जिन मेरी आपल्याला मार्गदर्शन करो. संत पौल आपल्याला प्रेरणा देवो. आपला उठलेला प्रभू त्याच्या नावाने पुढे जाताना आपल्यासोबत चालो. आपण प्रार्थना करूया.
स्वर्गीय पित्या, आशेच्या या जयंती वर्षात आपल्यामध्ये मिशनरी उत्साहाची आग पुन्हा जागृत करा. सर्व राष्ट्रांमध्ये आशेचे खरे मिशनरी होण्यास आम्हाला मदत करा. आम्हाला विधवेची चिकाटी, मोशेची प्रार्थनाशील शक्ती आणि अहरोन आणि हूर यांचे सहाय्यक प्रेम द्या. यशयाप्रमाणे आपण म्हणू शकतो, मी येथे आहे, मला पाठवा. आपले शब्द आणि कृती जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात तुमचा प्रकाश आणो. आमेन. म्हणून जेव्हा आपण हे ठिकाण सोडत आहोत, तेव्हा आपल्यापैकी प्रत्येकाने ख्रिस्ताच्या प्रश्नाचे उत्तर खात्रीने द्यावे. हो प्रभू, तुम्हाला पृथ्वीवर विश्वास मिळेल, कारण आपल्या मिशनरी साक्षीद्वारे आपण तो जिवंत ठेवू. आमेन.
Echoes of the Word, echoing Christ in every heart where silence speaks and every voice matters. Rooted in Carmelite contemplation and creative prophecy reflections, visuals and captions, crafted with love and multilingual, inclusive. Spirit-led. You are not just a viewer, you are part of the echo. Join a community that honors every voice. Let the word resound through hearts, screens, and lives. Welcome home. May every post be a prayer, every image a window to grace. Subscribe, share, commit. Prayer requests and mass intentions. We believe in the power of prayer and the grace of community. If you'd like us to lift your intentions in prayer or include them in our mass offerings, you can write to us. Email, echoesoftheword at proton dot me. Mobile phone, WhatsApp, plus nine one eight nine eight one two two three four eight five.